नमस्कार, आताची मुंबईतून येते थेट ताजी बातमी. भाजपाच्या या मंत्र्याचा दारुण पराभव, भाजपाला मुंबईतील मराठी माणसांनी शिकवला धडा, झालाय दारुण पराभव. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. नेमकं काय झालंय आणि ती कोणती निवडणूक होती ज्यामध्ये भाजपाचा दारुण पराभव मुंबईतील मराठी माणसांनी केलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून महायुती म्हणजेच शिंदे गट आणि भाजपा विरोधात मुंबईत विशेषतः मराठी बहुल भागात अतिशय असंतोषाचं वातावरण या भाजपा विरोधात आहे. भाजपाने महाराष्ट्राचं जे ओरबडून गुजरातला दिलं आणि इतर राज्यांना दिलं त्याचा राग मराठी माणसाच्या मनात अजूनही आहे आणि तो येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत मराठी माणूस भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही याची प्रचिती येते. म्हणूनच मराठी माणूस मुंबईतील महानगरपालिका निवडणुकीची वाट बघत असताना त्या अगोदर आज आलेल्या या निकालात झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपाचा दारुण पराभव करून ही लिटमस टेस्ट यशस्वी करून मराठी माणसांनी भाजपाचा पराभव केलेला आहे. त्या निवडणुकीसंदर्भात गेल्या 80 वर्षापासून मुंबईत कार्यरत असलेली गिरगावमधील मराठी साहित्य संघाची ही निवडणूक यशस्वीरित्या पार पडली. यामध्ये भाजपाकडून मंत्री आणि मुंबईतील पालकमंत्री असलेले मंगलप्रभात लोढा यांचा पॅनलसुद्धा भाजपा प्रणित उभा होता. तसेच समोरसुद्धा ऊर्जा पॅनल हा उभा होता. मंगलप्रभात लोढा यांच्या पॅनलचा धुव्वा ऊर्जा पॅनलने उडवलेला असून अध्यक्षपदी ऊर्जा पॅनलच्या उषा तांबे यांची निवड झालेली आहे. तसेच पैशाचा, सत्तेचा अनेक ठिकाणी वापर लोढा यांनी केल्याने त्यांचा पराभव झाल्याची जोरदार चर्चा आहे. गिरगाव साहित्य संमेलनाची जी पुनर्विकासासाठी लोढा यांना त्यामध्ये रस होता, त्यामुळेच त्यांनी यामध्ये या निवडणुकीत अतिशय समोर येऊन काम केलं, परंतु त्यांचा हा दारुण पराभव झाला आणि 35 पैकी फक्त 10 जागेंवर त्यांचा विजय मिळाला. तसेच इतर सर्व जागांवर त्यांचं डिपॉझिट गेल्याची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे आता भाजपाला अशाच प्रकारे मराठी माणूस धडा शिकवणार आणि जे काही गुजरातसाठी आणि इतर राज्यांसाठी भाजपा करत आहे, महाराष्ट्राचे जे उद्योगधंदेसुद्धा पळवले, आता मराठी साहित्यात भाजपाने परप्रांतीय गुजराती यांना जो काही शिरकाव करण्यास वाव दिलेला आहे, त्यामुळे मराठी माणूस हा शांत होता. परंतु आता मराठी माणसाने यांना धडा शिकून पुन्हा एकदा मराठी माणसाचं राज्य मुंबईसह महाराष्ट्रात आणणार अशी प्रार्थनाच केल्याची दिसत आहे. त्यामुळेच आता मंगलप्रभात लोढा यांचा मोठा पराभव झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? असंच मुंबई महानगरपालिकेत सुद्धा मुंबईत भाजपाचा दारुण पराभव होऊन दोन ठाकरे बंधूंचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.